काय म्हणताय फिटनेस लवा? ही केळी आहे, ही मी किलोवर आणल्यात राव. विषय कसा आहे, हे जवारी पण केळी नाही आणि वसई पण नाही. ते इलायची केळी म्हणतात ना, इलायची. काल विषय कसं झालं, घरला येताना ते काय दिसलं मला एकदमच, ते जवारी केळी पण संपलेले. वर्कआउटच्या आधी खायला लागतात म्हणून हे घेऊन टाकलं. त्याने दिलं किलोवर. मी म्हणलं हे काय विषय. बरं, आता आपण जायचं आहे Gymमध्ये. विषय कसा आहे तुम्हाला सांगतो. वर्कआउटच्या आधी 45 मिनिट केळी खायलाच लागतात काय, हे असं प्रश्न असते. हे केळी का खातात, हे कार्ब का खातात? बघा, हे केळीमध्ये कार्ब मिळते. ओके, तुम्ही राईस पण खाऊ शकतात, तुम्ही राईस केक पण खाऊ शकतात. ते राईस केक येते, ते महाग असते सोडा. तुम्ही पीनट बटर पण खाऊ शकतात ब्राऊन ब्रेडला लावून. 45 मिनिट आधी काय तर हेल्दी फॅट, हेल्दी कार्ब हे खायला लागते. असं नाही की केळीच खायला पाहिजे. मी काय म्हणाला, भात पण खाऊ शकता तुम्ही, त्यात काय विषय. आता मी एक एक वेळा भात पण खाते जाता जाता Gymच्या आधी. पण महत्त्वाचं काय, एनर्जीसाठी आपल्याला कार्बची गरज असते. राहिला विषय हे केळीचं, फास्ट पचते हे, म्हणजे असं जास्त वेळ लागत नाही. हे पाचन क्रियेला एक नंबर असते, जास्त लगेच बॉडीमध्ये पचते, म्हणून ते केळी जरा एकदम टॉपवर असते आता डाईट चार्टमध्ये वर्कआउटच्या आधी. बाकी काही दुसरं काही विषय नाही. मी तुम्हाला काय म्हणलं, रताळा आहे, बटाटा आहे, बटर पण खाऊ शकतात ब्राऊन ब्रेडला लावून, भात खाऊ शकतात, हे केळी खाऊ शकतात, चुरमुरे खाऊ शकतात, राईस केक खाऊ शकतात, ते मखाना मिळते, मखाना म्हणतात ते पण खाऊ शकतात. असं काय विषय नाही. हेल्दी कार्ब आपल्या बॉडीमध्ये जायला पाहिजे वर्कआउटच्या 45 मिनिट आधी. संपला विषय. दुसरा यात काय टेन्शन घ्यायचं काय विषय नाही. केळीच पाहिजे, केळीच पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. कार्ब हे हेल्दी पाहिजे. चेक करा हेल्दी कार्ब कशात मिळते. वर्कआउटच्या आधी खावा, भरपूर सोर्स आहेत, त्यात काय असं काही विषय नसते की केळीच खायला पाहिजे वर्कआउटच्या जायच्या आधी. आता आपण जायचं Gymमध्ये, आज मज्जा येणार.